जय महाराष्ट्र मित्रांनो, भारत सरकार सोबत काम करायचंय ते पण कुठलीही परीक्षा न देता, फी न भरता, तर वाणिज्य एवं उद्योग मंत्रालय, उद्योग संवर्धन व आंतरिक विभाग यांच्यातर्फे इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आली आहे. वर्षातनं दोनदा ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी येते. एकदा मार्चमध्ये येते तेव्हा समर इंटर्नशिप असते आणि एकदा ऑक्टोबरमध्ये येते जेव्हा विंटर इंटर्नशिप असते. आणि आता विंटर इंटर्नशिपसाठी अप्लाय करणं सुरू झालंय. तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, मग ग्रॅज्युएशन करताय, पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, तुमच्यासाठी गोल्डन चान्स असणार आहे, कारण की भारत सरकारचं सर्टिफिकेट मिळतंय, सोबत प्रति महिना आपल्याला स्टायपेंड सुद्धा मिळतंय. यस, ही पेड इंटर्नशिप आहे, आपल्याला इथे स्टायपेंड सुद्धा मिळणार आहे. जर का तुम्हाला बिझनेस इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे किंवा त्या क्षेत्रात काम करायचं आहे तर तुमच्यासाठी बेस्ट इंटर्नशिप असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसातनं फक्त दोन ते तीनच तास काम असतं, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे जे इंटरेस्टेड आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये नक्की त्यांच्यासोबत शेअर करा, कारण की बघा डिपार्टमेंट मोठं आहे, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांसोबत काम करायची संधी मिळते आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक्सपिरियन्स लेटर मिळणार आहे, जे की तुमच्या करिअरला कलाटणी देणार आहे. आता डायरेक्ट स्क्रीनवर जाऊन सगळी माहिती समजून सांगतोय, फॉर्म कसा भरायचा, कारण की मोजकेच दिवस बाकी आहे, त्याआधी फॉर्म भरून घ्या. आणि अशाच नवीन नवीन job opportunities, career guidance, business आयडियासाठी iconik marathi channel subscribe करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, भारत सरकार वाणिज्य एवं उद्योग मंत्रालय, Department for Promotion of Industries and Internal Trade यांच्यातर्फे इंटर्नशिप स्कीम आली आहे, ज्यासाठी आपण अप्लाय करू शकतोय. जबरदस्त अपॉर्च्युनिटी आहे. आणि इथे बघा अप्लाय लिंक सुद्धा दिलेली आहे. इथे बघा ही यांची पी डी एफ आहे ज्यामध्ये सगळी माहिती दिली आहे आणि ही अप्लाय लिंक आहे जिथून आपण फॉर्म भरणार आहोत, ॲप्लिकेशन करणार आहोत. पण आता फॉर्म भरण्याआधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे नेमकं ही जी रिवाइज इंटर्नशिप स्कीम आहे त्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतंय, कोण पात्र आहे आणि कशा प्रकारे सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन अगदी सोपं आहे, फक्त इथे फॉर्म भरा, शॉर्टलिस्टिंग करतात आणि शॉर्टलिस्टिंग झाल्यानंतर सिलेक्शन होतं. नाही इथे कुठलीही एक्झाम होती आहे ना कुठली स्किल टेस्ट होते, काही नाही आणि फी भरायची सुद्धा गरज नाहीये. आता इथे बघा खाली स्क्रोल केल्यानंतर सगळी माहिती तुम्हाला याच्याबद्दल दिली आहे, नेमका इंटर्नशिप काय, कशा प्रकारे असणार आहे, इंग्लिशमध्ये पण मराठीत अगदी सोप्या भाषेत समजून सांगतोय. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर Department of Promotion of Industry and Internal Trade यांच्यातर्फे जे भारतातले नवीन तरुण विद्यार्थी आहे त्यांच्या करिअरला कलाटणी देण्यासाठी, या क्षेत्रामध्ये त्यांचे नवीन नवीन जे आयडियाज आहे त्यांना वाव देण्यासाठी ही इंटर्नशिप आणली जाते. मग खास करून तुम्ही स्टुडंट आहात पर्स्युइंग अंडर ग्रॅज्युएट, म्हणजे तुम्ही अंडर ग्रॅज्युएशन करताय, म्हणजे F Y, S Y, T Y करताय, तुम्ही करू शकताय.
किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री करताय तुम्ही करू शकता अप्लाय, किंवा तुम्ही रिसर्च स्कॉलर आहात तुम्हीही अप्लाय करू शकताय. ओके, तुम्ही एकदा भारतातले पाहिजे किंवा ॲब्रॉडमधले जरी असाल विद्यार्थी तरी तुम्ही अप्लाय करू शकताय. ओके, अजून खाली स्क्रोल केल्यानंतर ही सगळी माहिती दिसते. जसं मी तुम्हाला सांगितलं, फर्स्ट जी इंटर्नशिप असते ती फर्स्ट मार्च टू इथे एप्रिलपर्यंत असते, जी की असते समर इंटर्नशिप. पण आता आपण अप्लाय करतो आहे एक सप्टेंबरपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत, ही असते विंटर इंटर्नशिप. आता इथे बघा आपल्याकडे जवळपास पंचवीस एक दिवस अप्लाय करण्यासाठी आहेत. ओके, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर का तुम्ही मार्चमध्ये अप्लाय केला असेल तर तुमचे जे फॉर्म आहे ते हे डिलीट करून टाकतात, तुमचा डेटाबेस डिलीट करून टाकतात, जेणेकरून असं असतं की तुम्ही मागे अप्लाय केलं होतं, सिलेक्शन होतं झालं, आता अप्लाय करू शकत नाही, तर तुम्ही अप्लाय करू शकताय. भले तुम्ही मार्चमध्ये अप्लाय केलं होतं तर तुमचा डाटाबेस डिलीट होऊन जातो. कधी डिलीट होतो? ऑगस्टच्या एंडला डिलीट होतो. त्यामुळे तुम्ही फ्रेशर्स म्हणून, म्हणजे इथे तुमचा काही डाटा नसतो, त्यामुळे तुम्ही पुन्हा अप्लाय करू शकताय आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. आणि सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे आता तुम्ही अप्लाय करताय आणि तुमचं सिलेक्शन नाही झालं, तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असणार आहे, तुम्हाला वाटतं तेव्हा सिलेक्शन झालं पाहिजे, तर तेव्हा सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकताय, जी की ही गव्हर्नमेंटची बेस्ट पॉलिसी मला वाटते, त्यामुळे नक्की तुम्ही अप्लाय केलं पाहिजे. ओके, अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोण कोण एलिजिबल असणार आहे हे नीट लक्षात घ्या, कमेंट्स याच्यावरच येतील की तुम्ही ॲप्लिकेशन करताय तर तुम्ही परस्युइंग पाहिजे graduate, post graduate, research scholar कशामध्ये, मग तुम्ही इंजिनिअरिंग करताय, कुठलीही इंजिनिअरिंग कुठलीही शाखामधून, त्याच्यानंतर मॅनेजमेंट करताय, लॉ करताय, इकॉनॉमिक्स करताय, फायनान्समधून आहात, ओके तरी चालणार आहे. कम्प्युटर रिलेटेड एखादी डिग्री घेताय, कोर्स करताय तरी चालेल, आणि लायब्ररी मॅनेजमेंट जरी करताय तुम्ही तरी चालेल. म्हणजे जवळपास सगळेच आलेले आहे. ओके, खाली स्क्रोल केल्यानंतर पिरियड काय असणार आहे तर मिनिमम वन मंथ, कारण की तुम्ही कॉलेज स्टुडंट आहे त्यामुळे हे काय तुमच्याकडनं वर्षभर घेत नाही आहे. तुम्ही तुमच्या कॉलेजला जायचं, सांगायचं की मी अशी अशी इंटर्नशिप करतोय आणि एक महिना तुम्हाला कॉलेज इझिली सवलत देतील आणि ते तुम्हाला मार्क्सचं बेनिफिटसुद्धा असतं. त्यामुळे चांगली गोष्ट आहे. एक मंथची तुम्हाला इथे मिनिमम आहे आणि जास्तीत जास्त थ्री मंथ्स, म्हणजे एक ते तीन महिना तुम्ही ही इंटर्नशिप करू शकते. तुमच्यावर आहे, एक महिना करा, दोन महिने करा, तीन महिने करा. ओके, सगळी माहिती समजली आहे. याचं तुम्हाला बेनिफिट काय आहे तर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळणार आहे, जे की अत्यंत व्हॅल्युएबल आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मिळणार आहे स्टायपेंड प्रति महिना दहा हजार रुपये, जी की एक चांगली गोष्ट आहे. कारण की नीती आयोगचा आपण व्हिडिओ टाकलाय, तिथे आपला गव्हर्नमेंट एक रुपयासुद्धा देत नाही, अनुभव देतो, सर्टिफिकेट देतो, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांसोबत काम करायची संधी मिळते. इथे पण ते सगळं मिळतंय, सोबत दहा हजार रुपये पण मिळत आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. ऑनलाईन पण होते, ऑफलाईन पण होते. आता डिपेंड तुम्ही कुठल्या प्रोजेक्टवर तुमचं सिलेक्शन होतंय. मग ऑनलाईन असेल तर दिवसातून दोन तीन तास काम करू शकताय, ऑफलाईन असेल तर त्यांच्या ऑफिसेसवर सुद्धा तुम्हाला काम करायची संधी मिळते. दहा हजार मिळत आहे, तुम्ही पी जी वगैरे तीन चार हजार रुपयात राहून बाकीचे पैसे सेव्ह करू शकताय. ओके, बाकी ते खाली स्क्रोल केल्यानंतर नेमकं ही जी इंटर्नशिप आहे तिची स्कीमबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ओके, आता अप्लाय कसं करायचं हे थोडं अवघड आहे, नीट समजून घ्या. तर हा फॉर्म आहे, याची लिंक आपल्या ब्लॉगची लिंक फर्स्ट कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सगळी माहिती मराठीत वाचायला भेटेल. त्यानंतर अप्लाय लिंक म्हणून असेल, त्यावर क्लिक करून हा फॉर्म ओपन होईल. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि जन्मतारीख टाकायचं आहे. नावामध्ये तुम्ही टाकू शकताय, तुमचं पूर्ण नाव टाकू शकताय किंवा तुमचं नाव आडनाव टाकू शकताय. वडिलांचं नाव टाका, जन्मतारीख टाका, ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे, प्रॉपर ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर फोन नंबर असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतोय, कारण की इथे रेड मार्क आहे, इथे रेड मार्क नाही आहे. त्याच्यानंतर ईमेल ॲड्रेस टाकणं गरजेचं आहे. सिलेक्शन झालं कुठे कळेल तर यांच्या वेबसाईटवर लिस्ट लागेल, तिथे कळेल आणि तुम्हाला मेलसुद्धा येईल. ओके, त्याच्यानंतर मोबाईल नंबर इथे टाकू शकताय, फोन नंबर नाही टाकला तरी चालेल, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एरिया ऑफ इंटरेस्ट, तर इथे भरपूर सारे आहेत, मग engineering, management, law, economics, finance, computer, library आणि ऑदर. ऑदरही टाकू शकता तुम्ही, म्हणजे तिथे जागा निघाली तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर इंटर्नशिप कधी स्टार्ट करताय तुम्ही, तर इथे बघा दिले ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी कधी तुम्ही करणार आहात. त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन जे होतं ते इथे बघा जानेवारीमध्ये असतं, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यामध्ये तुम्ही इंटर्नशिप करू शकता किंवा डिसेंबरपासून पण स्टार्ट होते. एकतीस ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरणं होईल, त्याच्यानंतर नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत सिलेक्शन वगैरे होतं आणि डिसेंबरपासून किंवा नोव्हेंबरच्या एंडपासून तुमची इंटर्नशिप स्टार्ट होते. तेव्हा करा किंवा जानेवारीत करा किंवा फेब्रुवारीत करा, सगळी माहिती इथे दिली आहे. त्यानंतर आपण इथे टाइम ऑफ इंटर्नशिप एक महिन्यासाठी करायची आहे, दोन महिन्यासाठी करायची आहे, तुमच्या हातात आहे की मला एकच महिना करायचा आहे, सर्टिफिकेट घेऊन काम करून मोकळं व्हायचं आहे, जेणेकरून मी आता पासआउट होईल तेव्हा मी हे सर्टिफिकेट दाखवून एक चांगला जॉब मिळवेल. त्यामुळे एक महिना सिलेक्ट करा, तुमच्यावर आहे. त्याच्यानंतर पासिंग इयर, मग हायस्कूल कधी केलं आहे ते टाकून घ्या. त्याच्यानंतर कोर्स कुठला होता तो टाकून घ्यायचा, कुठली युनिव्हर्सिटी, किती मार्क पडले, रिमार्क्स. त्याच्यानंतर बारावी तुमचं झालं आहे, कधी झालं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इंटरमिडिएट, त्यानंतर कुठली युनिव्हर्सिटी, किती टक्के पडले, रिमार्क. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन कधी झालं आहे तुमचं किंवा करत असाल तर त्याबद्दल तुम्हाला टाकायचं की मी करतोय. समजा तुम्ही इथे सिलेक्ट केलं, त्यानंतर इथे तुमचा कोर्स कुठला चालू आहे तो टाकून घ्यायचा, कुठली युनिव्हर्सिटी आहे, किती मार्क पडले ते टाकून घ्यायचे. पोस्ट ग्रॅज्युएशन करत असाल तर तसं तुम्हाला इथे टाकून घ्यायची सगळी माहिती, यावर क्लिक करायचं आहे आणि व्हेरिफिकेशन कोड मागवायचा आहे, तो टाकून फॉर्म सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकताय. तर अगदी सोपा फॉर्म आहे, कुठलीही एक्झाम नाही आहे, फी नाही आहे, गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांसोबत काम करून सर्टिफिकेट, स्टायपेंड सगळ्या गोष्टी मिळत आहेत. त्यामुळे संधी सोडू नका, जास्तीत जास्त शेअर करा, अप्लाय करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, फर्स्ट कमेंटमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर टाकली आहे, त्यामुळे नक्की जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.